हॅलो नमस्कार, मी प्रियंका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करते खिचडीची रेसिपी. तर ही khichdi करायला एकदम सोपी आहे, पण तितकीच चविष्ट अशी होते आणि पटकन तयार होते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर khichdi बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ आहे ना खिचडीसाठी आपल्याला बारीक घ्यायचा. बारीक तांदळाची khichdi खूप छान अशी होते. त्यानंतर एक कप इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ ही पचायला हलकी असते. जर तुमच्याकडे मुगाची डाळ नसेल तर तुम्ही तुरीची डाळ सुद्धा वापरू शकता. आता ही मुगाची डाळ आणि तांदूळ आपल्याला आहे ना दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. डाळ आहे ना हलक्या हाताने चोळत अशी धुवून घ्यायची, म्हणजे वरती जे काय पेस्टिसाइड असतं ते निघून गेलं पाहिजे. तर माझी डाळ आणि तांदूळ इथे स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून झालेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि ही डाळ आणि तांदूळ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर मी कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. कुकर हलकं गरम झालं की त्यामध्ये एक मोठा चमचा एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये एक चमचा मी जिरं घालून घेतलेला आहे. जिरं आपल्याला थोडं तडतडू द्यायचं आहे. जिरं हलकं असं तडतडलं गेलं की यामध्ये ना चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या होत्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. आणि आता लसूण पण आपल्याला तेलावर छान असा भाजून घ्यायचा आहे. लसूण आहे ना अर्धा सेकंदभर छान असे तेलावर परतून घ्यायचे आहे, म्हणजे लसणीचा आहे ना खूप छान असा फ्लेवर खिचडीमध्ये उतरतो. त्यानंतर इथे मी तीन मीडियम आकाराच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या तिखटाला कमी आहेत आणि चार पाच कढीपत्त्याची पानं यामध्ये घालून घेतलेली आहेत. त्यानंतर हे पण आपल्याला मिनिटभर तेलावर परतून घ्यायचं. आणि आता मी यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घातलेला आहे. टोमॅटो इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण टोमॅटोमुळे ना खूप छान असा फ्लेवर एक खिचडीला येतो. तर इथे मी टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो थोडा वेळ परतून झाल्याच्या नंतर यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ असा शिजला गेला की यामध्ये मी एक मीडियम आकाराचा बटाटा त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या होत्या त्या घालून घेतलेल्या आहेत. आणि आता हा बटाटा सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
इथे बटाटा सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण बटाटा आहे ना खूप छान असा लागतो या खिचडीमध्ये, तर तुम्ही नक्की घाला. आता यामध्ये आपण धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ जे होते ते घालून घ्यायचे आहेत. तर ही डाळ आणि तांदूळ आपण फक्त दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती, अजिबात भिजवून ठेवलेले नव्हते. तर हे डाळ आणि तांदूळ आपल्याला आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आहे ना तेलावर छान असं खमंग आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ आपण मिनिटभर आहे ना या तेलावर चांगलं असं परतून घ्यायचं, त्यामुळे खूप खमंग अशी आपली जी खिचडी असते ना ती तयार होते. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आपण या ठिकाणी एक कप डाळ आणि एक कप तांदूळ घेतलेलं होतं, तर आपल्याला तीन पट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक कप डाळ आणि एक कप तांदळासाठी इथे मी सहा कप पाणी वापरलेलं आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्याच्या नंतर प्रेशर पूर्णपणे निघून गेल्याच्या नंतर आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर ही बघा आपली इथे डाळ खिचडी जी आहे ती तयार आहे. आता यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आणि इथे आपली मस्त आणि चविष्ट अशी डाळ खिचडी बनवून तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप चविष्ट अशी ही खिचडी तयार होते आणि एकदम पटकन होते, एकदम सोपी अशी आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.